या काका, इकडे या.
होणार नाही जगी महात्मा.
तुम्ही बुडीले सोबत आणलं काय? अरे काका तुम्ही येता बरोबर मावशी मै दौडी चली आई
चली आई मैं भागी चली आई
माना लागन बाबा. वा वा.
तूने प्यार की बीना बजाई.
आईले टोंग्याचा त्रास आहे, उजव्या टोंग्याचा त्रास आहे ना.
थोडा वाढा मॉनिटर
हा, तुम्हाला नाही मालूम, बायकोचं सुख दुःख मालूम पाहिजे. धन्यवाद. कोण्या गावून आले तुम्ही?
तो माईक.
हात दाखवा बरं. वय किती आहे?
हा चौस
चौसष्ट. मी एकोणसत्तर ताव. माय हात नरम आहेत, तुमचे कडक आहेत, दोघंहीच कारण आहे. तुम्ही शेतीचं काम असो, मले तर शेणाचाच वास येते. नक्की गाई म्हैशी वगैरे काही ना काही आहेत तुमच्याजवळ, बरोबर आहे. धन्यवाद. आणि मेहनती माणसा, कष्ट करणारे. या या इंदिरा सागर मध्ये गेलं ना तुमची जमीन जुमला, जीवनापूरवाले तर मरणापुरात टेकले. आणि पांढरगोट्यावाले, तुमच्या गावाचं नावच आहे पांढरगोटा, वावर घेऊन घेतले आणि गोटे ठेवले तुमच्यासाठी. करा काकूचा सत्कार.
टाका काकूच्या गळ्यात टाका टाळ्या.
तिकडे पाय मावशी, लग्नानंतर हा चानच भेटला तुम्हाला दोघाईले. हा आई साडी दे रे, दोघंच आले बरं बरं, धन्यवाद. हे घ्या, हे घ्या ना, बोलू नका, द्या मावशी.
द्या द्या मावशीकडे टाळ्या.
काकाले शाल देणं एक. वा वा. काही काही जण म्हणत तीन मी आता बायकोले आणलं, तुही बायको नाहीत नक्की लग्नाची घरी आहे आणि दुसरीले घेऊन आला म्हणून तो उभा नाही राहिला. हे बायकोची जोडी आहे. श्रीराम
जानकी बैठे हैं मेरे सीने में श्री राम जानकी
दोघही सोबत जा.
बैठे हैं.
अरे संसार असा पाहिजे. हार वापस देत आहे, एक एकच आहे तो. अरे दूल्हे का चेहरा सुहाना लगता,
सुहाना लगता है, दुल्हन का तो दिल दीवाना लगता है.
दुल्हन का तो दिल दीवाना. बाबू हे ऐक माय बापाला धन्यवाद.
दूल्हे का चेहरा सुहाना लगता है, दुल्हन का तो दिल दीवाना लगता है.
टाळ्या वाजवा. झालं, जैन बायका आणल्या ते नाही आले इथं. हे दोघही शेतकरी मेहनत करणारे.
अरे काही लोक आम्हाला म्हणते गाय हमारी
माता है म्हणा
म्हणा बरं, गाय हमारी आणि जो भाषण देते गायीवर त्याच्याच घरात गाय नाही.
माता है.
या म्हाताऱ्या बाबाच्या घरात नक्की दहा पंधरा गायी आहेत. निरे शेणाचाच वास येऊन राहिला. मी धन्यवाद देतो, त्याचं नाव नाही विचारलं नाही. नाव काय आजोबा तुमचं? नाव शेंडे आहे काय? प्रेम प्रेमनाथ प्रेम कसं प्रेमनाथ. धन्यवाद. बसा बसा ना बसा. आणि काकूचं काय नाव आहे? आता दोन तीन लेकराची माय झाली तरी बेबीच म्हणतात. तुमच्या कष्टाले सलाम आहे. लोक म्हणते आम्ही आत्महत्या करतो, काय करावं लागते बाबू? आयडियानं जगाना, अकलनं जगाना, पोराईनं तुम्हाला जगावं लागल. नोकरी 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 फौकरी भेटणं मुश्किल आहे आता. तुम्हाला तर गव्हर्नमेंटनं नोकऱ्या देतो म्हटलं तरी छाट दिली तुम्हाला. तुमच्या जमिना घेऊन घेतल्या आणि तुम्हाला दिली पुरुषात. गव्हर्नमेंटच त्याचं नाव आहे ना. गेली पतंग उरला मांजा.
नगरी अंधेरी चौकट राजा, गेली पतंग उरला मांजा. नगरी अंधेरी चौकट राजा, पहिले होत कस आता झालंय कस.
भाऊ प्रकल्पामध्ये बाधित मंडळी, अरे मले ते भाषण ऐकून, त्यांचं भाषण ऐकून मी गुंग झालो.
पहिले
तिथं चार पाच जण काम करत ज्याच्या वावरात, आता त्या माणसाले त्याच्या बायकोले मजुरी करायले पन्नास साठ किलोमीटर जावं लागते बाबा.
गेली पतंग उरला मांजा, नगरी अंधेरी चौकट राजा.
गव्हर्नमेंटचं लक्ष तुम्ही पाहा,
पहिले होत
ज्याची काही गरज नाही तिकडे जास्त आहे, आणि ज्याची गरज आहे शेतकरी सुखी तर जग सुखी.
पहिले होत आता झालंय.
इकडे मिलिटरीवाले आणि शेतकरी, जय जवान
जय किसान.
जय किसान.
पण त्या शेतकऱ्याची जमीनही गेली. दोन लाख नव्वद हजार दिले, त्या तीन चार लाखात काय उज्ज येते बाबू.
नगरी अंधेरी चौकट राजा,
आणि काही काही मुलांना नोकरीवरून काढलं, हे पाप केलं बाबू. ज्याच्याजवळ काही नाही त्याच्यावरच मार देण्याचं काम सरकारनं केलं.
पहिले होत कस आता झालंय कस. गेली पतंग उरला नगरी अंधेरी चौकट राजा.
म्हणून माझ्या भावांनो, तुम्हा तरुण मंडळीला तरी एकत्रित यावं लागत. हे कशा करताय? कबड्डी दंडारचा कार्यक्रम, प्रकाश भाऊ चांदेकर पार्टी, उमराव खंगार यांचा पार्टीचा कार्यक्रम झाला. आता माझा कार्यक्रम आहे. मी आयोजकांना धन्यवाद देतो. या कार्यक्रमाकरता ज्यांनी मदत केली, सहकार्य केलं, सतरंजा उचलल्या, कबड्डीमध्ये भाग घेतला, मी तुम्हा सर्वांना धन्यवाद देतो. आपण जर एकत्रित राहिलो तर काही करू शकता बरं तुम्ही जीवनापूरवाले. तुम्ही मरणापूर नाही, तुम्ही जीवनापूर आहे. तुम्ही जर एकत्रित आले, संघटित आले, दहा रानकुत्रे वाघाच्या नरडीचा घोड घेतात. ते हे सरकार कुठे लावलं बाबू? अरे पशु पक्षी कीटके किती,
माईक द्या, माईक. हे जास्त आवाज जाऊन राहिला.
पशु पक्षी कीटके किती, बघ मेळ करून राहती,
राहती आपत्ती येता कोणती
कोणती
बघ संघटून या धावती.
धावती
तू मानवाचा देह सुनी,
कान तुझही भावना उठार पुत्रा झडकरी कर सामुदायिक प्रार्थना.
उठ आर्यपुत्रा झडकरी कर. आणि म्हणून संघटन एवढं तुफान आहे बाबू. संघटनेची ताकद आता नाही येत रे खरखर, म्या बाहेर लोटला ना आता पाय तू आवाज, अ आवाज पाय
त्याचा आवाज जास्त म्हणून माईक पाहिजे, ते याच्यातून जास्त जाऊन राहिला तो.
कॅशिवचा येत नाही का? इथं द्या माईक. भाऊ संघटने करताच हा कार्यक्रम आहे मंडईचा.
स्टँड द्या, माईक द्या.
मंडईचा कार्यक्रम मनोरंजनासाठी नाही. काही काही लोक मंडईमध्ये, आपल्या भंडारा जिल्ह्यातलंच तर उदाहरण आहे, पोरी नाचवल्या आणि दारू पिणाऱ्यानं त्याचे कपडेच काढून टाकले. कारण नंगेपणा एवढा शिरला, वाईट कुसंस्कार एवढे शिरले.
की त्याच्यापासून मी माणूस हाव हे विसरून राहिले. अरे तीन वर्षाच्या पोरीवर बलात्कार, तीन वर्षाची पोरगी चाळीस वर्षाचा माणूस त्या लेकीवर अत्याचार करून राहिला. केवढं मोठं दुर्दैव आहे बाबा. आणि म्हणून आम्हाला साधू संतांच्या विचाराची का गरज आहे? सत्यपाल काय ऐकावं लागते, तुकाराम महाराज का ऐकावे लागतात आम्हाला? गाडगे बाबा, बाबासाहेब आंबेडकर, तथागत भगवान बुद्ध, जगनाळे बाबा, सावता महाराज, अब्दुल कलाम साहेबाचा विचार का ऐकावं लागतं माय मायुलांनो? आज माणसाची नैतिकता एवढी घसरली, तरुण पोराईनं तर बरं सोडाच, तुम्ही तुमच्या गावातली गोष्ट नाही, तिकडची गोष्ट आहे. पोरापोरीचे लफडे एवढे वाईट कठीण सुरू आहेत, कुठ कोणाची पोरगी कधी पळून जाईल. काल एका गावात कार्यक्रम झाला, म्हणे महाराज तुम्हाला सांगितलं नाही, आठ पोरी आणल्या आमच्या पोट्याईनं पाहून. तुम्हाला सांगितलं असतं तर तुम्ही अजून खैचून बोलले असते म्हटलं. म्हणून म्हणे बुवा तुम्हाला सांगितलं नाही. म्हटलं सत्य सांगा, कारण पोरी काही मायबापाचा विचार करत नाही. त्याले चमक दाखवते पोरगी पोरगा, पोरीले चमक, मोटरसायकल चोरीची, कपडे लत्ते हॉटेलवर नेणं, मोटरसायकलवर तोंडाले पट्ट्या बांधून नेणं, हे पोरगी येऊ मायबापाले चाट देऊन पळून जाते आणि पोरगाही पोरीले पळून नेते. बर पोराईचं सोडा, लगन होईल माणसं आणि लगन होईल बाहेर, म्हणजे ताने दिन तानाला.
पुऱ्या झाला धिंगाणा, चाले दिल चंदाना.
माझ्या भावांनो, म्हणून आम्हाला चांगल्या विचाराची गरज आहे. आज काही काही बाया लहान लेकराले घेऊन आल्या. ज्या बाईनं लहान लेकराले सोबत आणलं तिच्या मायनं त्या लेकरानं उभं राहा, मला सत्कार करू दे.
लेकराच्या आईनं उभं राहा,
लेकराच्या आईनं, आजीनं नाही, आजी हमालीच काम करते. आणि आबा मला माय पाहिजे. ज्या बाईनं आपल्या लेकराले आणलं तिने एका बाईनं उभं राहा, पंधरा सोळा जणी नका राहू.
राहा लवकर.
राहता काय? पोरग तो आलंच आहे की दुसऱ्याच होय, मग राय ना उभी.
लेकरू नाही. हा या लवकर या.
या इकडे ये बाबा. हे एवढ्यातच व्हायला वाटते. बाईले काय कमी त्रास आहे, तुम्हा माणसाईले कोणती तकलीफ आहे बे? तुम्ही तर रेडीच राहता. आज मौसम बडा सुहाना है.
तुम्हाला माणसाला कोणती तकलीफ आहे? तुम्ही रेडी?
या या
या त्या लेकरालाही मजा येते.
इथं या.
इथंच आहे बाळा. हे पहिलंच लेकरू आहे की दुसरं बाई? हे पहिलं मुलगा आहे की मुलगी आहे की मुलगा? मुलगा म्हणजे म्हणजे त्याला प्रॉब्लेम दूर झाला बेटा. आता मुलगी हो दुसरी की काही हो, आणि हे जर पोरगी असती तर पंचायत मुलगा पाहिजे ना. अरे नाही ना, दोन्ही मुली कशा बेटा? दोन्ही मुली कशा? नाही ना, समान आहे, पण सासूले कबूल आहे का? सासू तर म्हणते होऊ दे. तकलीफ सासूले नाही ना सासऱ्याले नाही. नवराही म्हणते आपल्या घरी काय कमी आहे, मरील तर दुसऱ्याची पोरगी मरीन बाळणपणात. सर्व मतलबी धंदा आहे बाई. पण तू भाग्यवान आहे आणि लहान लेकराले घेऊन कीर्तन ऐकायला आली. माई सावित्रीची लेक, मा रमाबाई भीमाबाईची लेक. आता काही काही बाया म्हणून राहिल्या, पण मले तर चार पाच लेकरं झाले ना, मी काऊन उभी नाही राहिली? तिथंच तर गलत्या करताना लाडकी बहीण. निराधार बायाचा पगार बाकी, श्रावण बाळाचा बाकी. तुले आले ना लाडक्या बहीणचे? तुझ्या सासूले आले का श्रावण बाळाचे?
घ्या टाळ्या.
असं आहे. बस बाबा, त्याच्या बापाले धन्यवाद देतो घरी जाऊन, नाही तर धनुर्वात म्हणशील. करा हातवर गोपाला गोपाला देवकीनंदन
गोपाला देवकीनंदन गोपाला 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 गाडगे बाबा गोपाला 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 तुकडोजी बाबा गोपाला.
बोलो पवन सुत हनुमान की.
जय
जरा जोरात आवाज द्या. रामचंद्र भगवान. बायाईनं पुढे या ना हो तुम्ही, त्या बाया आता येऊन राहिल्या,
जय गोपाला गोपाला शाहू गोपाला गोपाला अण्णा भाऊ गोपाला
पुढे या बेटा. ओ माणसं, ओ माणसं छपले हो, वा उठा तिकून इकडे या. बायाच्या पुढे नका बसू.
गोपाला गोपाला अण्णा भाऊ गोपाला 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 तुकडोजी बाबा गोपाला
अ बाया पुढे या बरं. अ पोरी पुढे या तू, समोर या. या माणसांनी इकडे हा वा इकडे. चला बायका या इकडे काका, वा या व बाय, चला या आती या, या इकडे. अरे माग बाया येऊन राहिल्या, तुम्हाला जागा दिली तर काय पुरा भारत ताब्यात घेता काय? पहिले ते एक एक बाई आणि चार चार पाच पाच लेकरं आहेत. बस बाई,
गोपाला गाडगे बाबा गोपाला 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 तुकडोजी बाबा गोपाला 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 अण्णा भाऊ गोपाला
हे घ्या, हे खुर्चीवाले पाच वर्षात घरी. जय गुरु.
गोपाला गोपाला बिरसा मुंडा गोपाला
बोलो राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराजांचा, मोहम्मद पैगंबर साहेबांचा,
महाराज की जय. विजय असो. विजय असो.
विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकरांचा, अण्णाभाऊ साठेंचा, गुरु लहुजी वस्तादांचा, दारू पिणाऱ्या आपल्या बापाचा, बायको असताना दुसरी बाई ठेवणाऱ्या हरामखोराचा.
विजय असो. विजय असो. विजय असो.
म्हणणं बे जे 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 म्हण माझे कीर्तनच असं आहे बाबा. आणि उद्या माझा कार्यक्रम मालेगाव नाशिकमध्ये आहे. मी यायले विनंती केलती तेजाज भाईले की प्रोग्राम जल्दी लगाना, पण झालं आखरी तेच. पुन्हा वेल तो राहोच आपण. मी तुम्हा मंडळीला, पत्रकार बांधवांना, पोलीस मंडळीला धन्यवाद देतो. हा जो कार्यक्रम घेण्याच्या मागचा उद्देश मला लक्षात आला, मनोरंजन नाही, नाहीतर चार पाच पोरी नाचवल्या की मनोरंजन, पण गावातल्या पोरीवर काय परिणाम पडेल त्याचा. अरे अश्लील गाणे तुम्ही म्हणाल, नाचणं वाईट नाही. गौतमी पाटील आपली पोरगी आहे बाबू, लावणीवर डान्स करते, कलाकार आहे गौतमी पाटील. फक्त फरक काय पडते, आपली पोरगी नाचली तर हे जातीयवादी काय म्हणतात, हे नाची आहे. म्हणजे आपली पोरगी नाचली कुणब्याची तेल्याची, मा आता सुरेखा पुणेकर कुणब्याची पोरगी आहे, आपली लेकबाय आहे. आमची पोरगी नाचली तर नाची म्हणतात हे जातीयवादी कुत्रे. आणि यायची नाचली की हिरोईन.
मला जाऊ द्या ना घरी, आता वाजले की बारा, मला जाऊ द्या ना घरी.
कसं म्हणजे तुमची डान्स करते तर नाची म्हणता. आमची या पोरीले कुणब्याच्या, तेल्याच्या, माळ्याच्या, बुद्धाच्या, मातंगाच्या, धनगराच्या, अठरा पगड जातीच्या पोरीले नाची म्हणतात. यायच्या पोरीनं कधी दुसऱ्या धर्माचा पोरगा केला ना नवरा, कोणीही धर्माचा, तर म्हणते राष्ट्रीय एकात्मता, भारत माझा देश. आणि आमच्या पोरीनं दुसऱ्या जातीचा नवरा केला ते पोट्टी बदमाश आहे म्हणते.
पा अंतर म्हणजे यायची पोरगी बाहेर देशात दुसऱ्या धर्मावाल्या संग गेली तर राष्ट्रीय एकात्मता, आणि आमची पोरगी करते तर आमच्या पोरीनं दुसऱ्या जातीचा नवरा केला, काय गुन्हा केला तिनं? डॉक्टरले डॉक्टर, वकील आले वकील, मास्तरले मास्तरीन, प्राध्यापकाले प्राध्यापिका. मी आहो तुकडोजी महाराजच्या विचाराचा, मी आहो फुले शाहू आंबेडकराच्या विचाराचा, मी त्यातला महाराज नाही. महाराजचे पाय धुवा, त्याच्या पाया लागा, बायकाईले शिष्यनी करा आणि बायकाईचे कान फुका, मग तिच्या कानात मंत्र द्या, कवा येतं मा मठात. आपण त्यातलं काही सांगत नाही, आपण ग्रामगीता मानतो भाऊ. मी फुले शाहू आंबेडकर मानतो, जे सत्य आहे ते मानतो. मला कीर्तन झोमते काही लोक आले, मले चाकू मारले, पण मी मरतो काय? सत्य कधी मरत नाही, लक्षात घ्या. बाबासाहेब आंबेडकराला वर्गातून सर्वात शेवटी बसवलं. भंडारा जिल्ह्यावाल्यानं बाबासाहेब आंबेडकराला इलेक्शन मध्ये पाळून टाकलं, जिथं तिथं अपमान केला. भाड्यानं घरही देत नव्हते बाबासाहेबाच्या बापाले, रामजीला. जात कोणती आहे म्हणे महा. अरे याले ठेवू नका, अस्पृश्य आहे. इतका त्रास. पण दिवस बदलतात. आज बाया खुर्चीवर बसेल आहेत, एक दोन तीन. हेही तुमच्यावर मेहरबानी आहे मॅडम. तुमच्या गावातल्या बाया ग्रामपंचायत मेंबर आहेत. कोणाची ताकद आहे? हे आहे बाबू संविधानाची ताकद. संविधान जर नसतं ना तर तुमची माय, तुमची बायको सरपंच झाली नसती. हा परिणाम आहे संविधान. सत्यपालले कीर्तन करता आलं नसतं जर हे तीन राजे नसते तर. ज्योतिबा फुले, शाहू महाराज, बाबासाहेब आंबेडकर. त्या माया नसत्या तर सावित्री, जिजाबाई, अहिल्या, रमाबाई, भीमाबाई आणि तुकडोजी महाराज, गाडगे बाबा आले नसते तर माई काय ताकद असती, कीर्तन करायला आलो असतो. हे सर्व यायची मेहरबानी आहे म्हणून तुमच्या गावच्या बाई सरपंच, माणसं खाली आणि बाया खुर्चीवर. बदललं बाया हो.
तुम्ही लय अन्याय केले ना, दुसऱ्याच्या सांगण्यावर अन्याय केले ना माणसाईनं बायावर. लेकरू होत नाही म्हणून दुसरी बायको. आता जास्त पोरी होणं तुम्हीच सांगा बाया हो, बाईची गलती आहे की माणसाची? उभं राहून बोल. जास्त पोरी होणं बाईची गलती आहे की माणसाची? उभं राहून बोल बाळा.
बोला लवकर, महिलांपैकी बोला लवकर.
बोलते काय बाई? थांब रे, बाईचा विषय आहे, तू चबरेपणा नको करू, तोंड नको घालू. हा हा बोल ना बाई, कसं आहे हो? तुमच्या गावात तर किती मोठं जुनं हायस्कूल आहे. जिल्हा परिषदची शाळा इंग्रजाच्या काळाच्या अगोदर पासून आहे. टाळ्या वाजवा, तरी तुम्ही बाया बोलत नाही. हॅट राजा, अरे एखाद्या बाईनं तर बोला. मुली जास्त होणं माणसाची गलती की बाईची?
बोला ना, महिलांपैकी बोला लवकर.
हा बसा भाऊ. भारत माता की बोला ना.
जय.
नाही बोलत याले म्हणतात म्हणून तुम्ही अबला, तुम्ही सबला झाल्या पाहिजे. जास्त पोरी होणं माणसाचीच गलती आहे, बायाची गलती नाही. ते डबल एक्स आणि एक्स वाय ते गुरुजीले मालूम आहे, गुरुजीले विचारायला लागेल. गुरुजी, जिल्हा परिषदचे तुमचे शाळेतले गुरुजी रामटेके आहेत का? गुरुजी तुम्ही सांगा मला, मी तर काही मी जास्त शिकेल नाही. तुम्ही थांबा खुर्ची मी नाही आणा आणा अजून आणा, मी आणतो, मा उरावर घेतो. हे घ्या, या बसा.
आता आता इकडून तिकडे आणू नका काही, बसा.
नाही मी आणतो, मला हे मधात फिरणं जमत नाही.
आता आणू नका, बिनकामा.
द्या दोन तीन खुर्च्या मा उरावर घाला. नाही द्या होते खुर्ची द्या. नाही यायला गरीब आले उचलो आणि यायला बसवा उरावर त्या खुर्चीच्या. त्याला कचरा करता. हे बाया नाहीत का, हे माणसं नाहीत का? त्याच्याच काय उरावर खुर्चीवर बसवता. त्याला त्या बाईचा पाय बरोबर नाही, बिमार बाई आहे, तिले बसवा ना खुर्चीवर. एक जण उठा ना, तुमच्या थमक संत आणा त्या खुर्ची. मावशी बसवा खुर्चीवर. त्याला ज्याले गरज आहे त्याले खावना घालत आहे त्या भोकाचे नागोबा. ये बस ओ खुर्चीवर बस ना, टोंग्याचा त्रास आहे. हा पाहिजो शांततेत.
आरामशीर. पहिले तर म्हाताऱ्याले कोणी बसू नाही देतो, चांगली चुंगली दिशाले असली की बसू देते, एसटीत नाही बसू देत. बस, हा बस झालं. या. नाही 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 नाही, मला म्हणतात अडचण न. अरे मला कीर्तनाला जावं लागते ना राजा, तुम्ही अवघा टाइम बर्बाद करता. मी पहिले टाइमच्या बाबतीत बोललो, दहाले मी पण करतो. हे या टाइमला काय करा त्याच्यात तुम्ही मागं सरका पुढे. म्या मंगा त्याले पुढे केलं, आता नका करू. हट राजा, कोणत्याही गोष्टीला रूल आहे, नियम आहे, आणि तो नियम तुम्ही जर नीवर बोट ठेवा, काय राहते बाबू, काय राहते रे? नीवर बोट ठेवा, काय राहते बाकी? मुलीनं बोला, काय राहते रे बेटा? नीवर बोट ठेव, काय राहील? यम राय उभी. हे पुस्तक घे, ये बेटा, तूही भेकाळच आहे, जाय गुदमरून मर, ये इकडे.
हा बरोबर आहे, उभी राहा. ये लवकर ये, ये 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 लवकर ये.
कशा रे पोरी हो, तू कॉलेजमध्ये आहेस की कोण्या क्लासमध्ये आहे? आजी हे टेन म्हणते म्हणजे काय? दहावीत आहे हे पोरगी आणि तू बोलायला उभी नाही राहत. आणि आंबेडकरांना सांगितलं की शिक्षण हे सांग सांग सांग.
हा माईक घे,
हा
ते बटन पाहिलं.
हा हे घे बाळा.
हा
शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे.
मग वाघिणीचं दूध प्या आणि वाघिणी सारखा डकरा, म्हणून तू वाघिणी सारखी झाली.
हा
धन्यवाद बाळा. तुला एक रजिस्टर देतो, हे कोर आहे, असं तुले जिंदगी बनवायची आहे बाळा. धन्यवाद.
टाळ्या.
हे हे असं बोलत जा जरा. राम राम, जय भीम, I love you, बसा. वर एवढ्या म्हातारपणात एवढा मोसम घ्यायचं काय काम? पण आवडी आहे ना, सत्यपाल ऐकायला आले ना. सत्तर पंच्याहत्तरचं वय आहे तरी आले ऐकायला. बुडीले आणलं काय? मायले आणलं, दोघंही आले. चांगलं आहे, उदंड आयुष्य लाभून. एस टी फुकट आहे, काही काही बायानं एस टीचं वय फुकट आहे म्हणून एस टीचं वय वाढून घेतलं. आता लाडकी बहीण आली, आता कमी करायला गेल्या होत्या. आता कायच होते ते कधी नाही. तरी म्या त्या म्हाताऱ्या माईले काऊन बसवलं, तिले टोंग्याचा त्रास आहे. आणि हे खुर्चीवाले जास्त गडबड करून राहिले. हे फक्त इलेक्शन आलं कीच गडबड करतात आणि इलेक्शन गेलं की कुत्रही यायच्याकडे पाहत नाही. अरे किती वर्षापासून या पुनर्वसनाचा प्रश्न पडेल आहे बाबा, या शेतकऱ्याचा कोणी ऐकत नाही. फक्त इलेक्शन आलं, इलेक्शन आलं आणि इलेक्शन झालं की कॅंग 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 हॅट लेखा. म्हणून लक्षात घ्या, हे संकट काऊन आहे, आपण एका जागी आहोत. ठोका बरं ललकारी मतदान करणं पण दोन तीन खेप हे मांडळ बंद करून टाका. ह्या अवघ्या माया घेऊन यायच्या बापाले ऐका लागते, कोण काय ऐकणार नाही. बाबू संघटन दहा रान कुत्रे वाघाच्या नरडीचा घोट घेतात.